मथुरेचा. नेहमीप्रमाणे गवळणी सीधा मार्ग सोडून आडमार्गाने निघून जातात. त्या ठिकाणी जातो आणि त्यांचा रस्ता प्रतिबंध करतो. एकट्या जाता कामा नाही. माझा लहानपणाचा मित्र त्याला सोबत घेतो आणि बाजारला जातो. या मित्रा सुदाम देवा.
हॅलो, कैलास रूपचंद चव्हाण यांनी सुद्धा 100 रुपये दिलेले. सांप्रदायिक गवळींना आभारी आणि ऋणी.
बोला बदाम देवा.
मी बदाम आहे का रे?
मग माझं नाव सुदामा आहे का?
मग तुझं नाव काय?
तुम्हाला माहित नाही का?
नाही.
ज्याप्रमाणे वर्षाची बदल, महिन्याची बदल, वाराची बदल, दिवसाची बदल, त्याप्रमाणे माझ्या नावाची बदल.
तुझं नाव काय रे बाबा?
माझं नाव आहे प्रेमाचं बाळ बेबड.
अरे वा, अरे मित्रा, प्रेमाचं बाळ बेबड.
काय रे म्हणा, संडासना डबड.
संडासचं डबड आहे का?
मग मन नाव प्रेमाचं बाळ बेबड आहे का?
मग तुझं नाव काय आहे?
मन नाव दोनच अक्षर नाही.
कोणतं आहे?
नार्या.
हा?
नार्या, नार्या.
अरे मित्रा, नार्या.
काय रे म्हणे, भांगली बायकोना पोर्या.
बरं सांग, तुझं नाव काय आहे म्हणून?
मन नाव इलू आहे, इलू.
अरे वा, अरे मित्रा, इलू.
काय रे म्हणा, डुक्करनं पिल्लू.
खरं सांग तुझं नाव.
मारा मारा जोडा झाडे, काही कर नको.
चाटा मारू नको.
तू ती दे मन नाव.
तुझं नाव?
हा.
खरंच सुदाम देव आहे.
हा, सुदाम तर सुदाम.
सुदामा.
हाव.
आज दिवस गुरुवार बाजार मथुरेचा.
हा, बरोबर.
नेहमीप्रमाणे गवळणी सीधा मार्ग सोडून त्या ठिकाणी जाणार.
आडमार्गाने जात असता. आणि आपण तिथला रस्ता प्रतिबंध करणार.
बरोबर, चाल माझ्यासोबत.
चला भावना, मागे मागे.
याला म्हणावे कुंजवन.
याला म्हणावे कुंजवन.
या ठिकाणी एक कळंबाचं झाड आहे.
हा.
या ठिकाणी एक कळंबाचं झाड आहे. या झाडावरती मी चढतो, त्या झाडावरती तू चढ.
ओ काका, मला झाडावर चढता येत नाही रे भो.
मला चढता येते भो.
तू चढता येई भो.
का भो?
तू माय बकऱ्या चारे भो. मागला हप्तामध्ये कहतो मी, तून माय बकऱ्या चारायला निघली.
बरोबर.
आमना गले माय लक्ष नीटच बकऱ्या सोड्यात. तून मायना बकऱ्या पुढे जाता, मन बापनी मागून बोकड्या सोडा. हा, तून मायना बकऱ्या पुढे चालत, मन बापना बोकड्या मागून चाले. तून मायना बकऱ्या म्या करे, मन बापना बोकड्या बो करे.
त्याने गवळण केला विचार, तुझ्याकडे मारताय म्हणून.
आले, आले.
काय आले?
माले सटा. बाई, नमस्कार. ऐकू येत नाही? याचा आवाज कर भाऊ. ऐकू येत नाही? बोलता येत नाही मला. ऐकू बी येत नाही, बोलता बी येत नाही. बाई, नाते संधीन फायदा आहे रे, वाद आहे रे काका.
हा.
गवळण मुकी म्हणतात.
की आहे?
जुना लोकच नाही म्हणे.
कसली?
मुकी जरी आत्मा कोण आते संधीना फायदा आहे, काय फायदा नाही नाही तर.
अरे, मुकी लोक हुशार असतात.
हाव रे भाऊ. अरे बाई,
आबा. हा?
कुठं निघाल्या?
हा?
ते म्हणता कथा निघणे.
विचार, तुझ्याकडे माल काय म्हणा, माल.
बाई, तुझ्याकडं माल काय माल?
आ? अबा?
हा? हा.
बुत, बुत.
बहिणी, इथला लोकच मुताला लागी राहिले का? तूच मुत, मुत.
ए, बुत, बुत, बुत.
तूच मुत, मुत.
ए, बा.
अरे ती भूत भूत म्हणते, भूत भूत नाही.
तू विचार ना.
अबा.
दूध, दूध, दूध.
बुत, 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 बुत. बुत, बुत, बुत.
मूत तर मूत काकू. हा, दूध तर दूध. मग तुले लगन व्हायला का? तुला लगन? लगन? लगन समजत नाही का? लगन, लगन. लगन ना दिवस, हाय ना दिवस चांगली पडता. पंगत, पंगत. वरण, भात, वांग्याची भाजी. हा, वांगानी भाजी. संध्याकाळी 4-5 वाजता का नवरदेव नवरी हाय, हाय. संध्याकाळी 4-5 वाजता नवरदेव नवरीले आणले आहेत. ओ बाई, म्हणजे तू समजत नाही का? संध्याकाळी जाय का, जेवणे खावणे जाय का? रातले डीजे, रात डीजेवर लोक नाचतात. खप्पा, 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 खप्पा.
डीजे तसा नाही वाजत.
कसा वाजस मग?
डीजे कसा वाजतो?
हा? बोगस डीजे होई तो. माले ना अटॅक ना प्रकार आहे. म्हणीसन मी डीजे पास जात नाही. मी घरमा गोदडीमा झोपेल रास ना, गलीमा लगन राय ना का, निस्ता आवाज खप्पा, खप्पा. बाई, लगन माहित नाही का तुम्हाला?
हा.
लगन. समजलं का? बाई, असं मी समजे नाही राहणार तिले. लोक इशारावर समजत म्हणे.
हा बा.
हा, नवरा आहे का नवरा?
नववा, नववा.
नववा नाही व, आमनी सत्ता.
नववा.
सत्ता राहिले, नववा सत्ता म्हणजे बरं. हे सांग रे, आपण 72 आलो होता ना?
अरे ते नववा नववा नाही म्हणत.
मग?
नवरा, नवरा.
नववा.
ते जाऊ नवरा, नववा.
नववा, नववा.
मग कोणा नवरा काय काम करत? मुचवाला आहे? दांडगा दांडगा आहे? मग हा, मोठं घर आहे. मग? तुझ्यापेक्षा उंचा काढा आहे का? हा, बरं, मग तू काय काम करत? हा, हा, हा. तू तर म्हणे पायावर पाय ठेव म्हणे. आला तू तर. तुले नवरा विचारत पुढे मामा केवढा नाही सांगत. असं आहे का? बरं. चालेल मग. आता
कुठे तिचा नवरा?
तेल म्हणता, तू नवरा का काय? काय काम करस ती म्हणे. हा.
मी सुद्धा करू का?
नाही, तू बापले बोलायलास, मी करून करता. हाय.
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 ती म्हणे मला असं. बरं. हा, हा. मग नवरा गाडीना ड्रायव्हर आहे. मग आता कोणी खेपले जायले तुम्हाला? हा, हा, हा. वाढलाय रे, तो खपा खप वाढला ना मला.
काय बोलला त्या बाईला तू?
काहीच बोललो नाही, ते म्हणतात, तू नवरा का काय थोडा मग भुका लागते ती.
बाकीचे उठू नका, बाकीचे उठू नका, मित्रांनो, सहकार्य करा. त्यांना निघून जाऊ द्या, बसून घ्या, बाकीचे उठू नका. बाजूला जाणार रे.